ज्युनियर.
ज्युनियर.
त्याच्या ज्युनियर काय काय असते ना ते देणार आहे. आता ती आपण त्या औषध कधी आणलेली? 2 वर्षापूर्वीचं काय औषध ते?
नाही, 2 वर्षाचं कसं काय?
ती पिवळी बाटली आणली ना ती?
हा.
ते कधी आणलेली आपण त्यांच्याकडून? बदलायला लागेल त्या औषधाला. ते केव्हा दिलेली त्यांनी?
पण त्यांनी लगेच फरक पडतो ते सगळ्या औषधांवरती.
बघू विचारून असं.
त्यांना विचार, नाही तर मनाने आणा त्यांच्याकडून, फक्त मनाने आणा त्यांच्याकडून.
सर्दीचं.
हा.
अजून आडूचा.
हा, दूध. हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. मस्तपैकी सकाळ झाली आहे, थंडगार हवा सुटली आहे. आकाशकंदील वगैरे इतके छान झुळझुळतात ना, आवाज येतो त्यांचा. निवांत चालू आहे आज, काही काम नाही आहे जास्त, निवांत चालू आहे सकाळ. जरा त्या दोघांना आता मी इथे पाट मांडलेत, म्हणजे उटणं वगैरे लावून जरा ओवाळून घेतो आहे की नाही. उटणं ते उटणं टिलून आणून दिलं होतं मला, त्यांच्या स्कूलमध्ये ते विकत होते त्याच्यासाठी. मग आता खा, चल बनाना फास्ट. मग कपडे चेंज करून घेऊ, उटणं वगैरे लावून मग शंभू करायची छान.
पप्पा.
पुरत तसं नसतं बसायचं, जरा पाय असे ठेवून बसा.
लग्नाच्या आंघोळी का तेव्हा?
अहो, ते उठणं लावायचं लग्नाच्या आंघोळ.
हॅलो, आले काय लाईट तिथं सर म्हणजे तिथं
चल, पाय पाय ते
काय करणार?
टेम्पो लागत ना तसेच तसं तोंड करून लावा
मम्मी, पप्पाला पण करायचं.
उटणं लावतात, अभ्यंग स्नान असतं, पण ते पहाटे करतात.
इकडेच. हा, अलीकडून जागा आहे भरपूर.
पप्पाला पण करायचं.
हा, निघणार मी. आणि ती तिथे गाडी उभी, तिची आई कुठं काही
पहाटे करतात ते, पण आपण पहाटे उठतो नाही.
हाय? ते कंटेनर लावल्या साईडला.
शॅम्पू लावत असतं.
नाही तर सांगा तरी.
पप्पा, मम्मी, हे पायाला बनवणार पप्पा. मामा, मामा, मला
हा, लावणार.
सगळं लावता काय अंगणात येतो ना. हा,
तोंडाला पण लावणार. पप्पा, पण तोंडाला पण लावणार आहे ना?
वास कसली रे?
छी, तुझ्या
वास किती सुंदर येतोय.
छी पप्पा, तुझ्यासारखं केस.
ते टिलूंच्या स्कूलमध्ये बनवलेले उटणं त्यांनी आणून दिलं होतं.
कोणी?
30 का 25 रुपयाला अशी काहीतरी पुडी ते विकायला आणलं होतं त्यांनी.
पप्पा, तुझ्या हो ना, तुझे केसला कसं वाटतं? हो हो हो, केस. पप्पा, तुझे केस बघून कसे झाले?
पाय दाखवा तुमचा.
हम्म.
छी.
अभ्यंग स्नानच्या नादात माझं दूध उतू गेले. देवाच्या पाया पडून घे तृषा, नमो करून घे चल. आणि <laughs> ती कुठे नमो करते?
इकडे पेड, इकडे इकडे.
बाप्पा आहे.
शांती शांती शांती.
तिला वाटलं तिथेच बाप्पा हे ठेवता का दिवा. आणि आता शंभोला जावा. हो, स्टँडचं काय करणार मुलं, आजचाच दिवस आहे.
अवघड आहे, नाही
आता आली असेल ना, विचारलं का तुम्ही? होय.
पैसे पाठवशील का?
पैसे
मग ते यंग जाणार लागतील ना. काय
किती? अहो ऐका ना, तुम्हाला मी सांगते, आपण झाडं कुठून घेतो तर रोडच्या कडेला माहिती निसर्ग नर्सरी, त्याच्याकडे जा. नर्सरीवाल्यांकडे ना प्रत्येकांकडे स्टँड असतं मिलन, तिथे विचारा.
विचार.
एवढं नाही भेटत. सुवर्ण मामीनी ना ते 1200 रुपयात घेतलेले, तिच्याकडे खूप मोठं स्टँड आहे.
मुंबई
मुंबईला सुवर्ण पुण्यात घेतलेले तिने.
कारगावी
अहो मी तर मग 3,000ला बसल, तिने 1200ला घेतले तर.
मला वाटतं
काय
काय बरोबर
बसा, ते गाडीत टाकून द्या ना ते बाहेरचं चप्पल स्टँडवरच,
आणि
ते चप्पल स्टँडवरती ठेवलेलं. तुम्ही मला काय ते सांगा मिलन क्लिअर. ते राहू दे, नसेल न्यायचं तर त्यात नाही विषय एवढा, पण नेलं तर बरं होईल, नेलं तर बरं होईल.
हा मग कोणता नाही राहील गाडी
मग इथं तसंच राहील.
जाणार गाडी गाडी जायला लागली तर कुठं
निसर्गामध्ये थांबा आधी, का मी परत फोन करू 10 मिनिटांनी? काय? हा हा हा,
नर्सरी कुठं कुठे आहे?
रोडनी सगळीकडे बघत जा.
नर्सरी एकच आहे सरकवडे
पाबळ फाट्यावर
पावळ फाट्यावर.
ती तोडलेली नर्सरी इकडे झाली ना साईडला.
पावळ फाटा इकडे शोरूम मध्ये.
ऐका ना, 2 नर्सरी आहेत बघा ना, ते पाबळ फाटा नाही की काय म्हणतात ते, बोराडे मळ्यात कुठे ते नाही का हो? हाय 2-3, तुम्ही चेक करा कुठेतरी. बाबू तुला पाणी प्यायचंय का? सगळा राड आहे. आ इकडे माझ्या पूजेचं म्हणजे ते सेटअप करून घ्यावं म्हटलं जरासं, कसं काय नियोजन उद्याचं थोडंसं, आणि मग परत फुलं आणायला जायचंय गावामध्ये, भरपूर काम आहे, त्याच्यामुळे हा सगळा पसारा असा पडलाय. तृषाला रेडी केलं, खायला वगैरे चारलंय. मी नंतर कारेगावला ते केले, तिला दिलंय टीव्ही लावून. म्हटलं आता मी बाकीचं बघते उद्याची पूजा कशी मांडायची काय थोडंफार असेल ना. इकडचं पण मी राडा काढला होता, डब्यांमधलं थोडं सामान काढलं होतं. तृषाचं टेंट हाऊस रिकामं करतेय, कारण दिवाळीची पूजा मोठी असते, म्हणजे इथं जागा होईल पूजा करायला. आणि बाजूनी फुलांची रांगोळी वगैरे त्या सगळ्या गोष्टी ना मला करता येतील, त्याच्यामुळे तिचं सगळं आता मी टेंट हाऊस खोलून ठेवते. आणि टॉय ठेवायला आहे इथे बेसिनच्या तिथे जागा, नंतर परत जॉईन करता येईल ते सगळं दिवाळी वगैरे झाल्यावरती. पण तोपर्यंत आता भरून ठेवते. इतकं गोंधळ आहे ना, काहीच आवरत नाही पटपट. म्हटलं ना आवरून घ्यावं सगळं, काहीच होत नाही करणं.
त्या बॉटलमधलं चल. आता आम्ही गावामध्ये जायला निघालोय, कारण फुलं उद्याच्या पूजेचं भरपूर काय काय आणायचं, डेकोरेशनचं सामान म्हणजे फ्लॉवर्स वगैरेच वेगवेगळ्या प्रकारचे. ती तृषा झोपली होती तर ब्लँकेट घेऊन टीव्ही बघत, पण आता तिला सांभाळायला कोण नाही. गुड्डी दिदींचं पण तयारी चालू असेल फराळ वगैरे बनवायची, त्यामुळे तिला तिकडं पण नाही सोडू शकत. आणि मी गावातलं काही शूट नाही करणार, कारण भयानक गर्दी आहे. काल परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं, खूप जबरदस्त गर्दी आहे. मग शूट करू, सगळं सामान घेऊ का तृषाला बघू, किती गाडी पार्किंगचं वगैरे बघू. माझी एकटीची खूप धावपळ होती आणि मिलन आज नाही आहे, त्यांना पण गाड्यांची खूप काम आहे ट्रान्सपोर्ट असल्यामुळं सगळं नियोजन त्यांना करायचं उद्याच्या पूजेचं वगैरे गाड्यांच्या, त्याच्यामुळे ते पण खूप बिझी आहे. म्हणलं मग त्यांच्या आशेवरती नको बसायला, आपण जाऊन येऊ गावात. तर आल्यावरती मग मी तुम्हाला दाखवेल की मी काय काय आणले, हो की नाही. चल पाणी पिऊन घेतो एकदा, म्हणजे जाऊ. आणि बाहेर ऊन पण आहे.
मम्मी पाणी भरून घे मॅडम.
बरं घेते बॉटल, ती पी, मग बॉटल भरून घेते मी. चल आता दुपारचे 2 वाजत आलेत, बरोबर 1:45 2 झालेले आहेत. आल्यावरती परत मॅडमला एक झोप काढली ना की मग जरा फ्रेश होती, कारण तिला पण थोडं नॉर्मल सर्दी झाली आहे. कानामध्ये गुदगुली होती बोलती. काय होतं कानात, इयरमध्ये काय काय होतं? गुदू गुदू.
आता नाही होत.
आता नाही होत, अहो पिली ना तू. बॉटल भरून घेते मी. बघितलं का तू लिस्ट? लिस्टमध्ये काय
मला नाही लक्षात.
नाही दिसत, कसं नाही दिसत?
यांना एकच मुलगा आहे, यांचं त्याच्यावर सर्वस्व आहे. असं कर्ज पाणी तसं कसं काय?
आलो आम्ही सगळं सामान घेऊन येताना ना मला ते ग्रीन कलरचं झाड दिसलं. दाब ना, ग्रीन कलरचं झाड दिसलं. हे रांगोळीसाठी हे पानं लागतात ना छोटे छोटे, तिथे गाडी थांबवली आणि तोडत बसलो आम्ही तेच घराच्या बिल्डिंगच्या शेजारी. तिने कशा हातात पकडलेत ते सगळं इतकं छान वाटलं मला. हे झाड दिसलं, पानं भेटली आणि बाकीचं सगळं डेकोरेशनची फुलं इतकी महाग आहेत, बापरे. सगळं घेऊन आलो. फुलं आणली आता आपण येताना. ते झाडाचा पाला तर खाली तोडला, बाकीचं हे सगळं गुलाबाच्या पाकळ्या वगैरे, तरी कमळाची फुलं राहिली. आ बरं आले, कमळाची फुलं होती तिथे, घेईल घेईल म्हटलं आणि विसरून गेले. ही पानं तोडत बसली आता मी. फुलांच्या पण पाकळ्या वगैरे करून मग फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मग उद्या पहाटे लवकर उठून मग जिथे आपल्याला लक्ष्मीपूजन करायचंय तिथे रांगोळी काढून घेणार. बाहेर दारात वगैरे पण पहाटेच रांगोळी काढून घेणार आहे मी, कारण परत दुपारी काय होतं, घरातलं बघायचं सगळं, स्वयंपाक पाणी नैवेद्य त्या सगळ्या गोष्टी, प्लस मग रेडी व्हायचं पूजेसाठी छान, त्या पण गोष्टी येतात, दिवे वगैरे लावून सगळीच गडबड होती. त्याच्यामुळे हे रांगोळीचं काम आहे ना, आता उद्या मी जरा पहाटेच करून घेणार आहे लवकर उठून. त्याच्यामुळे हे सगळं करून ठेवते. आपले आणलं ना आपण ते झाडाचं ते वगैरे सगळं काढते. आणि साहिल आणि नीरज येतोय आता. साहिलला ते कपडे शिवायला टाकले होते त्याने, ते घ्यायचे होते शिरूरमध्ये, तर तो आला होता, त्याला म्हटलं ये घरी. तर आता त्या दोघांना पण मी थांबून घेते.
आणि हे तोडायला लावते कारण खूप आहे, खूप. हे पण सगळे फुलं तोडायचे आहेत, बाकीचे पण आपण आणलेले. ते मला एकटीला होणार नाही कारण हेल्पला नाही कोणीच आणि दमायला होतं, मग खूप वेळ जातो. तर मग त्या दोघांना आता थांबून घेते, बघू केव्हा येत आहेत दोघे पण. आणि पाचव्या माळ्यावर नीरज पहिल्यांदा आला ना. <laughs> बसा, पाणी देते तुम्हाला. चहा घेतला का रे? चहा पी. खारी खायची का साहिल? नीरज खारी खायची का? जेवला होता का? खातो का थोडा? ये इकडे माग, खारी खा मग. हेल्प केली म्हणून तरी झालंय साहिल एवढं, नाहीतर लय हा ना रे.
नाही तर अजून तास दीड तास गेला असतं तुझे.
मी ते ताट कुठे गेलं, हेच करत बसले असते किती पण वेळ, होत नाही. किती बारीक काम होते. तृषा यायच्या वेळेस हे कर, आवाज दे मला मग. हे
नाही येते लिफ्ट चालवतो मला.
ते लिफ्ट नाही, खाली फेस लॉक येणार आहे, मग गेट नाही उघडत. आता तुम्ही गेट बंद के बाहेर गेले ना परत तुम्हाला आत नाही येता येणार असं आहे. फक्त मला खालून जोर जोरात आवाज दे, येईल मला आवाज जेव्हा वरती यायचंय तेव्हा. तृषा बेल्ट नीट लाव, गेटच्या बाहेर जाऊ नका. बेल्ट नीट लाव ना, लाव रे नीरज एवढा बेल्ट.
मला
<laughs> केस सगळे माग घे. नाही हे बघ कानावरचे केस तसेच आहेत आणि मला येतो व्यवस्थित लाव. सायकल खेळा, किल्ला पण एक खाली बनवलेला खेळा, मग काय खेळायचंय ते. फक्त गेटच्या बाहेर नका जाऊ नीरज, लक्ष ठेवू तिच्यावर. साहिल जायचंय का खाली? सावकाश जा बरं का साहिल, आता घाई नका करू. तुझ्या एक कचरा भर काय केलंय सगळा पसारा. नीरजला म्हणावं येतो आम्ही उद्या. <laughs> किती वारं सुटतंय मस्त.
बाय बाय.
सावकाश जरी पोहोचल्यावरती फोन करून ये साहिल, कडेकडेने जा.
आम्ही याला कुठे
बटन दाबायचं माहिती ना खाली बटन काय
त्याला
त्याला पिशवीत ठेवू ना. खाली चालली सायकल खेळायला. दरवाजा आपला असा काहीसा दिसतोय, छान सजवलंय.
मामा
अजून त्याच्यात काही गोष्टी ऍड होणार आहेत. हा
तिथं काय लिहिलंय बघा मॅडमनी.
हो, तू इकडे हो, दिवा सांडवशील. आणि मला आहे ना इथे रांगोळी काढायची आहे, ती रांगोळी आज रात्रीच काढून घेणार आहे मी, फुलांची नाही काढणार आहे.
मॅडमनी काय काय
इथे ती अशी बाई वगैरे असते ना त्या टाईपमध्ये. अजून ती रांगोळी मला चेक करायची आहे, ते सगळं बघायचंय. खूप दमल्यासारखा झाला आज दिवसभर, खूप जास्त. तर मग आता फ्रेश झालो, मॅडम बोलला की खाली चल सायकल खेळायला, तर सायकल खेळायला घेऊन चालली मी तिला. मिलनला पण आज वेळ नव्हता, ते पण खूप बिझी होते जास्त.
छान बनवलाय. शिवाजी महाराज दुसरे आणले, कालचे तुटले होते ना, तुटले पण होते ना ते. तू दिवसभर इथंच होती का आज राखण करायला? तृषा सावकाश, तू ती तिकडं घालशील, इकडे जागाच नाही बघ.
नको जात जावा. जा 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 असं जा.
ये इकडनं कडेने. गाडी गाडी गाडी
अरे तुम्ही.
इकडे येऊच नको तृषा, तू तिकडचं तिकडच खेळ, इकडच्या साईडला यायचंच नाही. काय हा काय होतंय ग, सांडू नकोस ना ग तू. लगेच दमती ग तू अशी, लगेच दमती. अगं हिला फटके फटके देऊ का ग हिला, फटके देऊ का ग हिला?
अच्छा.
आता वरती मी सगळी तयारी करून आली, म्हणजे आम्हाला उद्या जे कपडे घालायचे दोघींना मिलनला, ते सगळे मी काढून ठेवलेत व्यवस्थित बेडरूम मध्ये. त्याच्यावरची ज्वेलरी काढली आहे, हो की नाही, सगळं काही सेट केलंय उद्याच.
अच्छा अच्छा अच्छा. क्या बात अच्छा है.
क्या बात आहे. आणि सगळीकडे लाईटिंग लाईटिंग इतकं छान वाटते ना. वरती गेला मी तुम्हाला दाखवते, वरून तर अजून छान वाटतं. आपल्या गॅलरीतून भरपूर जणांनी अशी लाईटिंग केली आहे, पोरांनी किल्ला वगैरे बनवलाय तिकडे. वाटतं कॉल करतायत, मी साहिलशी बोलत होते, नेमकी वेटिंगला पडत होता कॉल. आलेत का? हे पाणी गळतंय. तुम्हाला फ्रेश नाही व्हायचं का? का भूक लागली? मला तर लय लागली. चला पटकन. माझा आज अख्खा दिवस ना, हिला विचारा कसा पॅक होता.
होय.
हा लय घाण होता आजचा दिवस.
<laughs> लय घाण.
का बरं?
का मम्मी लय काम करत होते.
हा का?
मम्मी लय काम करत होती.
मित्र झाली.
काचा खाली घ्या. हा चला. वा, आपल्याला कुठून या डेअरीतून भेटेल सगळं दूध पण आणि पनीर आणि काय ग्रीन पीस. मसाला नाही भेटायचा. पनीर मी पण भरपूर आणले.
औषध.
खेळायला तिच्यावरती कोण लक्ष ठेवणार आहे? फरसाण फरसाण कशाला?
फरसान. फरसान नाही सर, काय ते फराळ फटाके.
हा
त्याला गुढीचं राहिलं ना द्यायचं.
काय चला मग जाताना देऊ ना घरी जायचं.
गुढीचं पेटी घालायची.
चला मी कुठं थांबते? नको.
मम्मी हे काय दोरी दोरी धर दोरी.
कशाला लागते दोरी?
मम्मी, फेकू नको तू.
बर असं म्हणल्यामुळं तो करल काळजी का त्याने.
नाही येणार ती, नाही येणार.
भोपळा घालतो मामीने.
भोपळा.
हा, तिथं अर्ध भाकर खाल्ली. मटणामध्ये आलो.
तुम्ही गोळी कोणती खाल्ली अशी?
लाटी काय ते माझी ती.
हा हा हा, त्याने भूक लागते का?
काय माहिती बाबा मला.
पण पहिल्यांदाच लागली ना?
पहिल्यांदा आसमान किती झाल्या परत भूक आली.
नाही, कार्यक्रमाला आपण होतो का तेव्हा तुम्हाला गोळीने भूक लागत होती मिलन.
हा, मटणला गेलो, त्यांनी दिवाळी दिली, अख्खा एक खाल्ली मी. परत तिथं आता आला, भूक लागली. आयुष्य गावात मला झाले का मला आज?
हा, शेवगा मस्त.
नाही नाही, उचा कशाला.
ते काय आहे का भाजी?
पनीर आहे, थांब तुला देते मी एक मिनिट.
पनीर.
वेट कर बाबू. चला, जेवण झालं मस्त पोटभर. आणि साहिलला पण जेवण आपण पार्सल घेतले. त्याला बोललो होतं आज की जेवण नको करू, मेसला जातो ना तू जेवायला. हे म्हटलं होतं आज पार्सल घेऊन आता आपण इथनं असंच कारेगावला जाणार आहोत. तिकडचं पण मिलननी काल केलं आकाश कंदील, ते लावलं तिकडं. चला. फटाके बघ कसे वरती वरती आहेत, दिसत होते. चला. हा, तिकडे का लावली ती गाडी मग?
माहित आहे ना मग.
हा, म्हणून ना. जाऊ दे. बऱ्याच बसले तिथे मुलं है ना.
गाडी शिरू हे ना.
इथं का बरं नाही लावली? काय कचरा पडला मग त्याला काय कचऱ्याला?
लावल्या.
आणि हा टेम्पो का असा मध्ये?
चुकून पडलं तिथं, चला नाही गेलं ना ओढायला.
लाईट तुमची काय ठेवायचंय? फटाके ना उलटच लावते. लाइटिंग मस्त वाटते. मिलन मी केली काल हे.
इकडं आण, तुझे तो काढून.
त्याला म्हणलं होतं तिथं पूजेच काढून ठेवतं कारण त्याने सगळं काढून ठेवलंय लाईटला. काय पॉपचं बॉक्सच आहे का आता? आई ग, ए थांब, त्याच्यावरती कुठं कंदील उद्या उद्या आपण उडवू. त्यांनी मनाने दिलं का ते, का तुम्ही म्हणले?
मी सांगितलं त्यांना काढून द्या, तो काढून दिली.
सांगितलं होतं ना.
म्हणजे 3000 रुपये देतो होतो म्हणजे.
हा हा.
म्हणजे तीन नाही दुसरं.
तर इथे दिवे वगैरे लावले मी आता छान. आणि मिलननी काल लाइटिंग केली होती, आकाश कंदील आपण दरवर्षी लावतो तसे ते लावले होते. लाइटिंग एवढी हाफ झाली, गेल्या वर्षीचीच आहे ही पण लाइटिंग. काही चालू होती, काही बंद होती. ती त्यांनी अशी काहीशी लावली आहे. दिवे वगैरे दारात लावून घेतले मी. आणि इथे येऊन ना खूप छान वाटते, मस्त वाटते. थोडा वेळ थांबायचं, फटाके वगैरे फोडायचे. आता तृषा पोरांसोबत मस्ती करते, मग जायचं शिरूरला.
की निघाला माझे.
काय होतंय तुला? काय होतंय? झाल्या सगळ्या गाड्या लावून आता.
ला बघ बघ.
कपडे घेतले का परीक्षा?
लवकर धर.
उद्या घ्यायचे तुला आहेत ना, मग मोठंच पाहिजे ना. एक दोन पाकिट जा ना आता, तिकडे काय वाजवणार खेळणार?
नाही, लय मोठा आहे हा, एकच चांगला आहे मोठा.
दाखव, हे वेगळंच आहे काहीतरी.
मस्त मोठा आहे.
सुरसुर आहे का? राहू दे उद्याच्याला, जाऊ दे मग काय आता.
ते कुठं मग जाऊ?
छोटं काहीच नाही तृषासाठीच.
हाय बरं आहे त्याच्यात. तिथं असलं म्हणजे पाहिजे.
हा धर आहे लॉक मग आता.
चल.
साईला धर लॉक लाव. चल तिकडे जाऊ बाबांच्या इकडं. दिवे बिवे लावले, रांगोळी काढली मी.
समोर बघा जरा.
एक गेला भिजून. काय करतो?
बंद करू काय?
राहू दे ना, आताच हे लावलं ना मी, दिवा लावलं त्याच्यामुळे लाईट चालू ठेवली.
दिवा लावली ना मी.
नाही नाही दारातले रे.
अच्छा दादा,
हा दिवा होता चालू, तू लावला कधी?
मी म्हणल्यानंतर पूजा खाली घाल बोललीस तू, म्हणून खाली मांडून गेलो.
हा म्हणलं जाऊ दे देवघरातच. रांगोळी कुठून आणली तू?
काय माहिती, नीरजला बोललो दिसतो.
नाही बरं झालं स्वस्तिक काढलं ना मग. हे बघ ना व्हिडिओत कशी ते चमकतायत.
हा लई भारी दिसतात ते.
हा तरी पण काय करणार आहे.
आता खरं आता का नाही जायचं?
फटाका स्टॉल बघ काय जोरात गर्दी चालली बघ. मस्त येते का?
उषा हळू हळू जरा.
आता जाता जाता इथं ऋषिकेशच्या फटाका स्टॉलवर आलोय, कारण तृषाला घ्यायच्या सुरसुऱ्या. काय घ्यायच्या?
अरे सोड.
सॉरी.
आणि त्याच्यानंतर मग जाणार आहे पप्पांच्या इकडं. थोडे फिक्के पाहिजे.
ही भाजी कुठून आणली की तू?
कोणती? शेवगा फ्राय तिथं भेटतो वैभवला. वैभवला तुम्ही जेवले का? काय केलं? आणि मोगीच्या डाळीचं भात.
मी आता तिकडेच जाणार होतो मेसला गाडी भरून.
ह्या बघ का बाजूला नका घेऊ. सुरसुरी पेटव पिल्या बघ तर. है ना.
बाबा, हे सगळं कोणाची गाडी आहे?
आज कोण आज
आपलेच आहेत.
कोण?